कोणत्याही म्युच्युअल फंडमध्ये जर आपल्याला काही Investment करायची असेल तर NJ E Wealth अकाउंटचा उपयोग करून कशा पद्धतीने आपण करू शकतो ते आज आपण बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी महेंद्र देशमुख, ArthaVision. मी माझं NJ E वेल्थचं अकाउंट ओपन केलं आहे आणि आता मी माझ्या एक्झिस्टिंग अकाउंटमध्ये लॉग इन करतो आहे. Investment करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, खाली बॉटमला काही ऑप्शन्स दिसत आहेत. मधला जो ऑप्शन्स आहे ट्रान्झॅक्ट, त्याच्यावर क्लिक करावे. Mutual Fund सिलेक्ट करावं. आता आपल्याला परचेस करायचे आहे. परचेस म्हणजे म्युच्युअल फंडमध्ये Investment करायची आहे. थोडक्यात आपण म्युच्युअल फंडचे युनिट परचेस करणार आहोत. तर परचेस बाय SIP याच्यावर क्लिक करावं. वरती तुम्हाला काही तीन ऑप्शन दिसतात, view all funds, my portfolio आणि लाईव्ह SIP. जर तुम्हाला तुमच्या पोर्टफोलिओमधील असलेल्या फंडमध्ये जर Investment करायची असेल तर माय पोर्टफोलिओमध्ये क्लिक करून पुढे ट्रान्झॅक्ट करू शकतो. परंतु जर तुम्हाला एका अशा स्कीममध्ये Investment करायची की जो तुमच्या पोर्टफोलिओमध्ये नाही, तर त्यासाठी व्ह्यू ऑल फंड्समध्ये येऊन आपल्याला AMC wise किंवा स्कीम वाईज आपल्याला सर्च करायचं आहे. आता मला एका लिक्विड फंडमध्ये Investment करायची आहे तर मी इथे सर्च ऑप्शन्समध्ये लिक्विड सर्च करतो. लिक्विड सर्च केल्यानंतर तुम्ही खाली बघत असाल तर खूप प्रत्येक AMCचा एक लिक्विड फंड आपल्याला दिसत आहे. याच्यापैकी एक फंड मी सिलेक्ट केला आहे, DSP liquidity fund regular plan growth. मी ट्रान्झॅक्टवर क्लिक करणार. आता इथे आपल्याला काही ऑप्शन्स दिसतात, SIP आणि लमसम. आपण वन टाइम परचेस करणार आहोत, त्यामुळे आपल्याला लमसम ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, SIP option नाही. पुढे Investment अमाऊंट इथे टाकणार आहे. मी 2000 रुपये Investment अमाऊंट टाकतो आणि कंटिन्यू. खाली दोन ऑप्शन्स येतात, एक्झिक्युशन आणि ॲडवायझरी. एक्झिक्युशनवर क्लिक करून कंटिन्यू करावे. Accept terms and condition. तुम्हाला जर इतर कोणत्या फंडमध्ये काही Investment करायची असेल तर तुम्ही add more fund option click करून तो फंड चूज करायचा, अमाऊंट चूज करायची आणि पुढे अशाच पद्धतीने प्रोसेस करायचं आहे. पण आता मी ती प्रोसेस करत नाही, मी just accept terms and condition checkbox select केला आहे आणि कंटिन्यू करतो.
आता इथे मी फर्स्ट टाइम Investment करत आहे, त्यामुळे एक नवीन फोलिओ क्रिएट केला जाईल. Generate OTP, submit. इथे आपल्याला पेमेंट करण्यासाठी काही ऑप्शन्स दिसत आहे. आपण नेट बँकिंग थ्रू पेमेंट करू शकतो. सेकंड ऑप्शन, आपण UPI ॲपद्वारे देखील पेमेंट करू शकतो. थर्ड, आपण NEFT RTGSद्वारे पण पेमेंट करू शकतो. आता मी जे पेमेंट करणार आहे ते UPI payment through करणार आहे, त्यामुळे मी UPI select केला, बँक सिलेक्ट केली आणि UPI payment with app select करून मी माझा ॲप सिलेक्ट केला. तुमचा अप्लिकेबल ॲप सिलेक्ट करून कंटिन्यू करा. कन्फर्म. इथे स्क्रीन विजिबल होणार नाही, परंतु मी माझे गुगल पे पेमेंट थ्रू मी पेमेंट करत आहे. माझे पेमेंट झाले आहे. तर अशा पद्धतीने आपण कोणत्याही Mutual Fund मध्ये आपल्याला हवी तेवढी अमाऊंट आपण Investment करू शकतो. मी माझ्या क्लायंटला देत असलेल्या वेगवेगळ्या सर्व्हिस आणि रिसोर्सच्या संपूर्ण माहितीसाठी या व्हिडिओचा डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की बघा. तसंच या सर्व रिसोर्सच्या मी लिंक्स तिथे देखील दिलेले आहे. तर अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या कंटेंटसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.